चप्पल खाली काढा, चप्पल. हा, चप्पल खाली काढा. सर, या साईडने या. सर, या साईडने या. या साईडने.
मीडिया जरा पाठीमाग जरा सर.
कोणी जवळ आहे, मागे येणार ना सगळ्यांना. चपला खाली सोडा, चपला मीडियावाले.
सांगणार कोणी? सांगणार, माहिती देणार माहिती कोण देणार?
अत्यंत घाईघाईत बनवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की शासन सांगते की हा नौसेनेने बनवलेला आहे. नौसेनेने फक्त वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि 6 कोटी रुपये हे महाराष्ट्राच्या तिजोरीतनं नौसेनेला गेलेले आहेत. त्याच्यामुळे हा जो पुतळा आहे हा खऱ्या अर्थाने शासनाच्या कला संशोधनाची कोणतीही मान्यता यांनी घेतलेली नव्हती. त्यांना फक्त 6 फुटाचं मॉडेल होतं, तो पण त्यांनी 25 फुटाचा पुतळा उभा केला. अत्यंत घाई गडबडीमध्ये हे सगळं काम झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने दोषी जर कोण असेल तर हे जे सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे अधिकारी आहेत हे खरं दोषी आहेत. सरकार फक्त आपलं लक्ष शिफ्ट करतं, माझी जबाबदारी नाही, वाऱ्याने पडणार, हे पडणार, ते पडणार, असं नाही. वाऱ्याने हा इथं असा आत्ता जो वारा हा सुद्धा 45 किलोमीटरचाच आहे. असं असताना इथं जर काही पडझड होत नसेल तर हे जे सरकारचं म्हणणं आहे ते फार चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जी FIR नोंदवलेली आहे ती FIR अशा आशयाची आहे की या शिल्पकाराला आणि जो स्ट्रक्चरल इंजिनियर आहे त्याला हे जाणीव होतं की अशा पद्धतीने पुतळा उभारल्यानंतर हे इथं जीवितहानी होऊ शकते, अशा प्रकारची जाणीव असताना त्यांनी उभारलेला आहे. अशा आशयाची फिर्याद आहे. ही जर फिर्याद जर खरी मानली तर शासनाचं जे म्हणणं आहे की तांत्रिक कारणामुळे वाऱ्यामुळे पडणं हे खोटं आहे. आणि 4 जूनला त्याची डागडुजी झालेली होती, तरी असताना तिथल्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी काहीही लक्ष दिलं नाही याच्यामध्ये आणि त्यांच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे आज अख्ख्या महाराष्ट्राला हे दुःखाचं सावट बघावं लागतं. हा सर फाउंडेशन याच्या खाली आहे, हा चबुतरा आहे.
आणि
वरती सर पुतळा, हा सगळं सगळं ते आता जे आपल्याला ते पाय आहे.
हा, ठेवा ठेवा.
आणि सर, आमची अशी विनंती आहे, बांधण्याच्या फंदात न पडता आपण सोपं आम्ही सिंधुदुर्गातले लोक, आपल्या लोक चांगला टिकाऊ असा छत्रपतींना अभिप्रेत
जय शिवाजी.
तिकडून नाही, तिकडून रस्ता नाही, तिकडनं नाही वाटत, तिकडे रस्ता नाही. खाली या, खाली या. थांबा थांबा, मागचे जाऊ नका ना कोणी, जाऊ नका, पाठीमागे जाऊ नका कोणी.
राजकोट किल्ल्याच्या आमच्या सगळ्या परिसरात आपण आहोत आणि
वाऱ्याचा ओघ जो असतो तो पूर्वेकडून, म्हणजे पश्चिमेकडून इकडच्या साईडला वारा आहे. आता समजा समुद्राच्या साईडला वारा आहे. या मागच्या साईडला काम या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि त्यामुळे हा पुतळा मागच्या साईडला पडलेला दिसतोय, कारण वाऱ्याचा वेग पुतळा वाऱ्याने पडला असेल, त्या साईडला पडलेला आपल्याला पाहायला मिळाला. पण वाऱ्यानं हा पुतळा नाही पडला.
या आमचं लाईव्ह.
मनोज जरांगे पाटील हे स्मारकाची पाहणी करताना सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पण राजरत्नजी आंबेडकर या ठिकाणी
वारा पश्चिमेकडे, समुद्राच्या दिशेने, समुद्राकडून जमिनीकडे वारा येतो. समुद्राच्या दिशेने.
हे काय बांधकामात पडणार तर पडणारच नाही. देशाच्या पंतप्रधानांनी स्वतः हे केलेलं 8 महिन्यात पडलं, तेवढं दुर्दैव आहे ना देशाचं. आणि देश आमचा प्रगतीपथाकडे गेला, याला काय अर्थ आहे?
सर्व साहेब प्रेस घ्यायची का? कुठं? खाली खाली असतं बाई, तिथं कुठं असतं? या मग खाली जाणार बस. खाली या, खाली प्रेस. आम्ही खाली या, खाली खाली येऊ द्या, खाली मीडिया खाली या.
काय?
अरे यार, तुम्ही काय करताय जबरदस्ती? तुम्हाला घ्यायला आलो. मागे बरोबर. अरे बाबा या मागे या, सगळे सगळे मागे या जरा.
नाही करत त्याला, त्याला तसं नाही जास्त.
ए रमेश, ए रमेश, हिम्मत. ए कोण आहे रे? कोण आहे रे?
थोडा खाली घ्या, थोडा.
हो मागून मागे.
पहिल्यांदा आलाय, पाहणी केली, डोकं पाठीमागे गेले, पुतळा कोसळला, तुम्ही पाहणी केली, काय सांगाल?
हे दुर्दैवी घटना होती. पूर्ण राज्य आणि देश दुखावलेला आणि आज आपण आलं पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं, पाहणी करायची, भेट घ्यायची, दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतलं. परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही की तो जो स्मारक आहे, छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये, म्हणजे फायबरची ती नसून त्यामुळे काय असं नाही शंका व्यक्त केली. आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे. दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो, मग पूर्वेकडे पडायला पाहिजे स्मारक पडलं तर ते पश्चिमेकच कसं पडलं, म्हणजे ह्या आता शंका आहे. त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे. याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना त्यामधले आदले हे सोडले नाही पाहिजे. माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे. महापुरुष कोणचे असो, जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडला पाहिजे. 5 दिवस मध्ये गेला आणि 6व्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे. सरकारचा इतका बारीक वाच महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे, देशात पण असला पाहिजे. फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये. कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू, ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय. कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी नेता फेता बी असं एखाद्यामध्ये, कोणी तातडीनं करून घेतलंय का, काय कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून, असंही शोधलं पाहिजे. परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली, दर्जेदार काम करायचं नाही, तो कायम जेलमध्ये चढला पाहिजे. maharashtra बघतोय तुम्ही राजकारण करायला, दोघंही विरोधी पण ना सत्ताधारी पण, maharashtra बघतोय. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहे, तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय, आरडाओरडा करताय. छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका, नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे, आता सोडणार नाही, कारण तुम्ही उघडे पडायला.
राजरत्न डॉक्टर आंबेडकर देखील आहेत आणि
अरे ऐका, त्या दिवशी झालेला राडा आणि राजकारण याच्याबद्दल म्हणजे तुम्ही इथं आलात, तुम्ही काही घोषणा येताना पण कार्यकर्त्यांना सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत.
तुमची काय प्रतिक्रिया असेल या संदर्भात? कारण या ठिकाणी सगळं दोन्ही
तर राडाने आता हे सगळं गणित त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आम्ही जनतेचं दैनंदिन जीवनातलं अडीअडचणी जाणणारे लोक आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथं घोषणा द्यायच्या नाही का, म्हणून आम्ही सांगताना सांगितलं इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत, ना राजकारणाच्या नाही ना कोणत्या नाही ना कोणत्या नाही. छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायचं त्यांचं ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी, मग त्यात कोणी असो, ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो, फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाहीये.
यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालत, मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ.
इथलेच मंत्री म्हणतात चांगल्यातून वाईटातून चांगलं होईल असं केसरकर साहेब म्हणतात.
राजेंद्र आंबेडकर
काय राजकीय शब्द असते त्यांचे.
आपल्या सोबत आहेत. काय नेमकी चर्चा झाली? आपण पुतळा पाहणी करत होतो एकत्रित.
नाही नाही, इथं कशी चर्चा होईल, ते संदर्भ इथं नको जोडायला. हे बघा, ते म्हणले मला यायचं, म्हणलं चला, आपल्याला सरळ असतंय, चला म्हणलं चल जाऊ की. इथं येणं म्हणजे हे बघा, या देशातल्या प्रत्येक माणसाच्या भावना दुखावल्या. इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना, आमचा तो काही विषय पण नाही. ते माणूस आहे, मी माणूस आहे, आम्हाला दोघांना दुःख झालं, असंच राज्याला आणि देशाला झालं, सगळे येत आहेत तिथे.
पाटील, राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात, आत्ताचा जो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय की वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचाच हेतू राजकीय म्हणजे पुढाऱ्याचा होता.
तिथं येतोय विषय, मला याच्यात फक्त राजकारण नाही करायचं. चल, धन्यवाद.
तर फक्त एक प्रश्न सोशल मीडियावर असं विचारलं जातंय, जे विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारीमध्ये लोक इथे येत आहेत, तर ते 8 महिन्यापूर्वी इथे आले असते, आज स्मारक बाबतीत घडली घटना म्हणून असं या ठिकाणी बघायला येत आहे, पण 8 महिन्यापूर्वी आले असते जर पाहणी केली असती तर हा प्रश्न सुटला असता.
अरे आले म्हणून काय झालं म्हणा, कुणी आला तरी, सत्ताधारी काय आला, विरोधक आला, आला म्हणून काय झालं? तुम्ही रोज इथं झोपत होते, काय उपयोग झाला मग? मग असं जमन का? असं नसतो. दुःखित घटना झाली, माणूस इथे येणार आहे, सत्ताधारी पण येणार आहे, विरोधक पण येणार आहे, गोरगरीब पण येणार आहे, शेतकरी येणार आहे, इथले सगळे येणार आहेत. मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला? आणि मग आम्हाला प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे, उद्घाटन करून गेले मोदी, त्यांचा काय दोष? जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही, जिथं सापडला की सोडित नाही. इथं आमच्या भावना दुखावल्यात, आमच्या पुतळ्याचं बघा, तुमचं राजकारण बंद करा, आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे, काय झालंय, कसं घडलंय, त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का, ते कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे, त्याने दर्जेदार काम केलं का, इतक्या थोड्या दिवसात का केलं, हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्याला कायमच्या जेलमध्ये टाकायचं. बाकीचे चिखलफेक करून तुम्ही नाटक राजकारणासाठी करायचे नाही. छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असू ते महायुती असू, नीट राहायचं नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार. तुम्हाला वाटत असेल आता मजेत चाललंय, तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू, भाषा कळते ना दोघांना पण. तुम्हाला वाटत असेल आम्ही दोघ जण आंदोलन करून जिरू, ह्यो विषय जिरत नसतो. आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातली देशातली जनता, आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही, कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर.
दादा दादा असं वाटतंय का बांधकाम मंत्र्यांच्या
दादा, ह्या सगळ्यांच्या विरोधात आता तुम्ही तिसरी आघाडी उभारणार का?
नाही नाही, राजकीय बोलणारच नाही इथं, मी राजांच्या चरणी आलोय.
दादा दादा बांधकाम मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकाचा मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे. यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का?
तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे, एवढं जनतेला माहित. याचा मित्र आणि त्याचा मित्र आणि मित्र कोणाचे मित्र फेत्रावर इथं राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही. तुमचे कोणाचे मित्र असतील, हितसंबंध नसतील, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम सडलेला पाहिजे. चला, धन्यवाद दादा.
छत्रपती शिवाजी महाराज.